नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव चाचणी तीन साठी हा व्हिडिओ पाहत आहोत. आजच्या चाचणीमध्ये आपणाला तीन विषय आणि तीन विभाग आहेत. आजच्या चाचणीत काही प्रश्न भाषेचे आहेत, काही इंग्लिशचे आणि बुद्धिमत्तेचे. सर्व विद्यार्थ्यांना सराव चाचण्यांसाठी नियमितपणे आठ ते पंधरा दिवसांनी सराव होण्यासाठी परीक्षेसाठी चाचण्या दिल्या जातील. त्यामध्ये भाषा, गणित, मानसिक क्षमता यावर ऑनलाईन सराव चाचणी दिली जाईल. मुलांना याची उत्तरे त्यांच्या मेलवर पाहता येतील. ज्यावेळी मुलांनी पूर्ण चाचणी सोडवली, चाचणी सुरुवातीलाच त्यांना त्यांचा मेल द्यायचा असतो. त्या मेलवर त्यांच्या चाचणीची उत्तरे त्यांना मिळतील. त्यांनी जो प्रतिसाद दिलाय तो चाचणीची उत्तरे व त्याचे स्पष्टीकरण यासाठी स्वतंत्र व्हिडिओ दिला जाईल. या व्हिडिओच्या खाली असलेल्या description, म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर त्या खाली मोर असा शब्द येतो, त्या मोरमध्ये खाली जे डिस्क्रिप्शन उपलब्ध होतं त्यामध्ये चाचणीची लिंक तुम्हाला उपलब्ध आहे. व्हिडिओ पूर्ण पाहून मगच चाचणी सोडवण्यास घ्यावी. सराव चाचणीची उत्तरे आणि स्पष्टीकरण यासाठी चाचणीनंतर व्हॉट्सअप ग्रुप देण्यात आलेला आहे. चाचणी सबमिट केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. जर त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन असाल तर तुम्हाला त्यासाठी स्पष्टीकरणासह व्हिडिओ मिळेल. तो व्यवस्थित पाहून समजावून घ्यावा व आपला निकाल व्हिडिओ खाली लिंकमध्ये किंवा कमेंट्समध्ये कळवावा. सर्व विद्यार्थ्यांनी आधी पूर्ण व्हिडिओ बघून घ्यावा, मगच चाचणी सोडवायला घ्यावी. चाचणीची वेळ पंचेचाळीस मिनिटांची आहे. यामध्ये भाषा विषयासाठी तुम्हाला एक उतारा आणि त्यावर चार प्रश्न आहेत. तर त्यानंतर कार्यात्मक व्याकरण या घटकावरती सहा प्रश्न आहेत. म्हणजे भाषेचे तुम्हाला एकंदर दहा प्रश्न, त्यांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहे. उत्तरांसाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर इंग्लिश विषयासाठी तुम्हाला पाच प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरे तुम्हाला शोधायची आहेत. तसेच बुद्धिमत्ता या घटकासाठी पाच प्रश्न असून त्याची उत्तरे देखील तुम्हाला सोडवायची आहेत. अशा प्रकारे एकूण प्रश्नसंख्या वीस आहे व प्रत्येकी दोन गुण याप्रमाणे चाळीस गुणांचा हा पेपर आहे. तुम्हाला पंचेचाळीस मिनिटे वेळ घेऊन हा सोडवता येईल. या पंचेचाळीस मिनिटांमध्ये विद्यार्थ्यांनी उतारा व्यवस्थित वाचून त्याची उत्तरे सोडवण्याची सवय लावावी. त्याचबरोबर जो पर्याय आपल्याला दिसतो खालील प्रश्नांचा त्यावरही नीट विचार करावा. कुठल्याही प्रकारची घाई करू नये. साधारणपणे एक मिनिट आपण या वेळ एका प्रश्नासाठी गृहीत धरू. तुम्ही एक मिनिटात एक प्रश्न सोडवायला हवा. हळूहळू सरावाने तुम्हाला तो कमी कालावधीत सोडवता येईल. भाषा आणि इंग्लिश या विषयात वाचलेला वेळ तुम्हाला इतर बुद्धिमत्ता व गणितासाठी वापरता येईल.
अशाच प्रकारे आपण सुरुवातीला पहिल्या व दुसऱ्या चाचणीमध्ये सोपे प्रश्न काढले होते. आता या चाचणीत त्यांची काठिण्य पातळी काहीशी वाढत जात आहे, ते तुम्हाला चाचणी सोडवताना समजेल. ठीक आहे, तर पुढच्या आठवड्यात देखील आपण सराव चाचणी चार घेणार आहोत. आजच्या चाचणीसाठी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, चला करूया सुरुवात. खाली व्हिडिओच्या description जाऊन लिंकला टच करा व आपली चाचणी सोडवा. चलो, ओके, गुड बाय, धन्यवाद.